नमस्कार. आता वाजले ते बघा चार. शर्ट घेऊन आले, ऊन खाली झालं म्हणून शर्ट घेऊन आले हिंडवायला. मका मुडले, रान बी मोकळं झालंय, कडकडन हिंडवते शर्ट. हे पण आहे ते हिंडवू लागायला मला. लांडगा बिंडगा आला म्हणजे एकटी काय करायची म्हणून शर्ट ती पण आलेत माझ्यासोबत. शर्टांना सोडलेत गाजरा, गाजरा आहे ती इकडं गाजरा सोडली, गाजरा तिथंच ठेवली न मकाच खायला लागली आहे का. मला सोडते ती लांब जाते ती पळून. या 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 इकडे इकडे या, इकडे या माझ्याकडे. तिकडं काय, इकडे या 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 या. हे बघा आधी ऊन लय, ऊन लय होतं दुपारचं, ऊन लय असतं म्हणून ऊन दुपारचं सोडतच नाही शर्ट. आणि अशी बी सोडत नाही. रा रान सगळी सगळ्याची रान पेरलेलीच असते ती. आता सगळ्याची मोकळी झाली ती म्हणून वाट नाही म्हणून आणली ती हिंडवायला मळ्यात. जरा म्हणलं पाय मोकळं करून यावं त्यांचं पण आणि आपलं पण. आपलं काय होत्यातच रोज मोकळं, सारखं मळ्यात ये जा ये जा चालूच असतंय रानात हेलपाट. हा शिर्डी तशीच कर, बोकडाची मायाच करत नाही ती. पाजली ती असं घरी पाजायला काढून दूध त्याचं जरा परत ना. आता मका मोडली या मकातली, आता ही भेंड्या बांधून वैरण न्यायची घरी परत ना, कणसं ही न्यायची. तोपर्यंत म्हणलं नेऊस नेऊस तर वाट बघूस तर म्हणलं शर्ट तर हिंडवावे म्हणून घेऊन आले मळ्यात शर्ट. दिवसभर बी लय ऊन असतंय, उन्हात घरातनं बाहेर निघू वाटत नाही, एवढं ऊन असतं म्हणून आता आणले ती. ती तर कुठे हिंडते ती. या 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 इकडे या, इकडे या, तिकडं कुठे चालली? या या या. झाला आता उन्हाळा सुरू झाला. आता ऊन लय ज- उन्हाचं टेम्परेचर लय वाढतंय आता. पाण्याची बी लय टंचाई वाढली आता, पाणी बी नसतंय उन्हाळ्याचं. शेतकऱ्याला काय पाणी असू नाही तर नसू, रोज चालूच आहे काम. एवढं झालं हे झालं का आता निवांत म्हणायचं, नुसतं म्हणायचं निवांत, पण निवांत नसतं याच. हे झालं का ते काम, ते झालं का हे काम. आता मका मोडून झाली तर वर आल्या हरभरा का करायला, हरभरा केला का परत आले बाग, बागेतल्या काट्या गोळा करायच्या, छाटायची ती बाग धरायची अजून त्याला फवार, परत त्याला औषध पाणी करायचं.
मी जशी चालल तशी माझ्या मागे येते ती. माघारी गेली का ही बी माघारी पळते शर्ट. त्यांना कधी नवं सोडलंय ते काय किती खावावं आणि किती नको असं वाटतंय. तीनदा जाते ती मकतच खाते ती. गाजरं तिथंच ठेवते ती, गवात तिथंच ठेवते ती, मकतच जाऊन खाते तीनदा जाऊन. त्यांना कधी न सोडल्याचा परिणाम आहे ना, असंच असतं. बरं आता चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. शर्ट काय थांबणार ती, मला शर्ट हाणायला लागते ती. तोपर्यंत नमस्कार.